आपल्या राज्यातील ज्येष्ठ साहित्यिक आणि नवोदित लेखकांचे प्रमुख मार्गदर्शक प्राचार्य रावसाहेब रंगराव उर्फ रा. र. बोराडे यांचं वयाच्या 85व्या वर्षी 11 फेब्रुवारी 2025ला वार्धक्यामुळे निधन झालं. सरांचा जन्म लातूर जिल्ह्यातल्या काटगाव या छोट्या खेडेगावामध्ये 25 डिसेंबर 1940ला झाला. त्यांना 85 वर्षाचं आयुष्य लाभलं. अलीकडेच गेल्याच आठवड्यामध्ये राज्य शासनाच्या भाषा विभागाकडून त्यांना विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार घोषित करण्यात आलेला होता. बोराडे सर हे कथाकार होते, कादंबरीकार होते, बालसाहित्यिक होते, एकांकिका लिहित होते, ते उत्तम नाट्यलेखक होते, ते समीक्षक होते. म्हणजे जीवनवादी लेखन करणारे ते बहुआयामी अशा प्रकारचे लेखक होते. ग्रामीण जीवनातला दारिद्र्य, दुष्काळ, सहकार, शिक्षण या विषयावरती त्यांनी सातत्यानं लक्ष केंद्रित केलेलं होतं. त्यांच्या लेखनाबद्दल त्यांना राज्य सरकारचे 5 पुरस्कार तर मिळालेच, पण फाय फाउंडेशनचा पुरस्कार मिळाला, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार मिळाला. विद्यार्थी दशेमध्ये शिकत असताना त्यांनी बार्शी, सोलापूर आणि मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी आपलं शिक्षण घेतलं आणि मराठवाड्यातल्या 3 महाविद्यालयामध्ये 30 वर्ष प्राचार्यपद भूषवल्यानंतर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. त्यांच्या लेखनाचं नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियामार्फत हिंदी आणि इंग्रजीमध्ये भाषांतर झालेलं आहे. त्यांच्या निधनानंतर राज्यभरातले साहित्यिक त्यांच्याबद्दल आपली मतं, भूमिका मांडत राहिले. त्यातून ते स्वतः लेखक होते, त्याचप्रमाणे इतर लेखकांचे मार्गदर्शक होते हेही आपल्या लक्षात येतं. राज्यपातळीवरती राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे ते अध्यक्ष होते, ग्रामीण साहित्य परिषदेचे अध्यक्ष होते. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार नाही अशी त्यांनी घोषणा केलेली होती आणि त्यामुळे हिंगोलीला मात्र 17व्या मराठवाडा संमेलनाचे ते बिनविरोध अध्यक्ष होते. म्हणजे जिथं सन्मानानं बिनविरोध अध्यक्ष म्हणून बोलवलं तिथं बोराडे सर अध्यक्ष म्हणून गेले. त्यांच्या लेखनामुळे ग्रामीण साहित्य चळवळीला बळ मिळालं. त्यांच्या लेखनामुळे ग्रामीण कष्टकऱ्यांच्या दुःखाला वाचा फुटली. म्हणजे रा. र. बोराडे यांच्या साहित्याचा अभ्यास अगदी आपल्याकडे देखील प्राध्यापक चंद्रकुमार नलगे यांनी घर शिवार या पुस्तकामध्ये केलेलं आहे. विद्यार्थी दशेमध्ये <clears throat> बोराडे सरांनी व्यंकटेश माडगुळकरांचं लेखन वाचलं आणि माडगुळकरांच्या माणदेशी माणसं आणि गावाकडच्या गोष्टी या पुस्तकामुळे ते प्रभावित झाले आणि त्यांच्यामध्ये लेखनाची आवड निर्माण झाली. मग ते बार्शीला मॅट्रिकला असतानाच त्याने पूर्वी सकाळमार्फत स्वराज्य नावाचं साप्ताहिक निघायचं. या साप्ताहिकामध्ये वसुली नावाची आपल्या आयुष्यातली पहिली कथा लिहून पाठवली आणि स्वराज्य साप्ताहिकाने ह्या घेतलेल्या लेखन स्पर्धेमध्ये या वसुली कथेला पहिला क्रमांक मिळाला आणि तिथून पुढे त्यांची लेखक म्हणून वास्तववादी, जीवनवादी वैविध्यानं नटलेली कादंबरी ही गाजली. या त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये व्हायचं झालं त्याचं खरं कारण पाचोळा ही कादंबरी आहे. पाचोळा ही कादंबरी गावगाड्यातल्या पारंपरिक व्यावसायिकांची ससेवरपड दाखवते. यामध्ये गंगाराम शिंपी आहे, पार्वती ही कथनकर्ती आहे आणि मग या गावगाड्यामध्ये आत्मप्रतिष्ठा जपणाऱ्या कारागिराच्या कुटुंबाचा गावपातळीवरच्या सरंजामशाही शक्तीशी संघर्ष कसा होतो हे या कादंबरीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. ही कादंबरी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एवढी लोकप्रिय झाली की या कादंबरीवरती पुढे चित्रपट निघाला. त्यांचा आमदार सौभाग्यवती ह्याचं पुढे नाट्य रूपांतर करण्यात आलं आणि हे नाटक आपल्या राज्यभर या नाटकाचे अनेक प्रयोग झाले. त्यांनी जवळजवळ 15 कथासंग्रह लिहिले. म्हणजे काही कथासंग्रहांची नावं बघितली, कंस आणि कडबा पेरणी हा त्यांचा सुरुवातीच्या काळातला कथासंग्रह. ते आयुष्यभर पण साहित्य वर्तुळामध्ये माणसं पेरत राहिले. कृषी संस्कृतीशी संपर्क साधणारा मळणी हा त्यांचा कथासंग्रह आहे. ताळमेळ आहे. नातीगोतीमध्ये ग्रामीण भागातल्या नात्यातला ताणतणाव अधोरेखित केलेला आहे. खोळंबा हा कथासंग्रह आहे. फजितवाडा हा कथासंग्रह आहे. रहाट पाळणा हा कथासंग्रह आहे. बोळवण या कथासंग्रहामध्ये ग्रामीण स्त्रियांच्या दुःखाचा तळ आहे. म्हणजे ग्रामीण भागातलं दुःख वेदना मांडत असतानाच त्यांनी मुलांना केंद्रीभूत करून मुलांच्या विषयी पण लेखन केलं. शिका तुम्ही हो शिका ही त्यांची बालकादंबरी प्रसिद्ध आहे. त्यांच्या छोट्यासाठी लिहिलेल्या खेळ, अभ्यास, कोकरू, भेग अशा प्रकारच्या ज्या लहान मुलांच्या कथा आहेत ते बालकांचं मनोविश्व अधोरेखित करतात.
हरवलेली शाळा हा तर त्यांचा बालकथा संग्रह आहे. त्याने अनेक अनेक कादंबऱ्या लिहिल्या. चारापाणी या कादंबरीमध्ये दुष्काळाचं चित्र आहे. रिक्त अतिरिक्त या कादंबरीमध्ये ग्रामीण भागातल्या अतिरिक्त ऊसाचा प्रश्न आहे. हितं होतं एक गाव यामध्ये भूकंपामुळे लोकांना सहन कराव्या लागलेल्या वेदना मांडलेल्या आहेत. वळणाचं पाणी या कादंबरीमध्ये जातीव्यवस्थेसंदर्भामध्ये खेड्यातल्या लोकांची सामूहिक मानसिकता कशी असते याचं त्याने मनोज्ञ चित्रण केलेलं आहे. मरणदारी कादंबरीमध्ये ग्रामीण भागातलं सत्ताकांक्षी राजकारण आहे. तिळा तिळा डिकी उघड ही एक त्यांची कादंबरी आहे. त्यांची कथा असो, कादंबरी असो किंवा नाटक असो, या लेखनामध्ये ग्रामीण बोलीभाषेतले संवाद हे त्यांचं महत्त्वाचं बलस्थान आहे. त्यांनी नाटकं पण लिहिली. चुकबूल घ्यावी न द्यावी, पिकलं पान हिरवं पान ही नाटकं त्यांनी लिहिली. तर अमर शेखांच्या विनंतीवरून त्यांनी कशात काय आणि फाटक्यात पाय नावाचं वगनाट्य लिहिलं. ह्या वगनाट्याचे काही प्रयोगही महाराष्ट्रभर झाले. ते साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष असताना भूकंपग्रस्त भागातल्या वाचनालयांना त्यांनी ग्रंथसहाय्य केलं. त्यांच्या लेखनामध्ये मराठवाडी भाषेचे अनेक प्रयोग आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये साधेपणा होता. ते प्रेमळ स्वभावाचे होते. त्यांना नवोदित साहित्यिकाबद्दल आस्था होती आणि नवं नवं शिकण्यामध्ये ते एवढं व्यग्र असायचे की अखेरच्या कालखंडामध्ये वय 80च्या पुढे असून देखील ते समाज माध्यमावरती सक्रिय असायचे, नवे नवे प्रयोग सुरू करायचे. त्यांनी नवोदितांना सातत्यानं प्रोत्साहन दिलं. ठराविक काळानंतर पुरस्कारासाठी पुस्तकं आपली स्वतःची पाठवायची बंद केली, कारण नवोदितांना वाव मिळावा म्हणून. त्यांच्या संभाजीनगरमधल्या घराचं नाव शिवार आहे. हे अनेक साहित्यिकांचं आश्रयस्थान आहे, हे साऱ्या राज्याला माहिती आहे. त्यांनी शिवार प्रतिष्ठान स्थापन करून लेखकांच्यासाठी शिवार पुरस्कार सुरू केला. त्यांनी आपला ग्रंथसंग्रह अनेक शिक्षण संस्थांमध्ये वाटून टाकला. त्यांचं समीक्षाच्या बाबतीमध्ये देखील ग्रामीण साहित्य हा एक समीक्षा ग्रंथ आहे. तेव्हा रा. र. बोराडे सर हे जे आहेत हे खऱ्या अर्थानं साहित्यिकांचे गुरुवर्य त्यांना म्हणावं लागेल, कारण आपल्या 85 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी जसं ग्रामीण वास्तव, जीवनवादी अशा प्रकारचं लेखन केलं, त्याचबरोबर त्यांनी बालकांच्यासाठी नाटकांच्या क्षेत्रपटामध्ये, चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये आणि नवोदितांना प्रोत्साहन देणं ह्या सर्व बाबीमध्ये, म्हणजे त्यांच्या निधनानंतर राज्यभरातल्या दैनिकामध्ये नामवंतांनी नामवंत साहित्यिकांनी त्यांच्याबद्दल लिहिलेले लेख आणि आठवणी बघितल्या तर आपल्या असं सातत्यानं लक्षात येतं की गुरुवर्य उर्फ प्राचार्य रा. र. बोराडे हे एक साहित्यिक आणि लेखकांचे खऱ्या अर्थानं गुरुवर्य आणि एक प्रेरणादायी ऊर्जेचं उगमस्थान होतं. भविष्यातही ते साहित्यिकांना प्रेरणा देत राहतील यात शंका नाही.